नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी सुमन, बंगलोरमध्ये राहते. भगवत धर्मात येण्याआधी आयुष्य म्हणजे नुसता गोंधळ होता. नकारात्मक विचार, सतत भीती व आत्मविश्वासाचा अभाव होता. प्रत्येक कार्य संघर्ष, स्पर्धा व भविष्याची अनिश्चितता घेऊन यायचे. अगदी घराबाहेर पाऊल टाकण्यानेही चिंता व भीती असायची. ह्या आव्हानांवर मात करणे म्हणजे एक लढाई होती. तरीही भगवत धर्मातील कार्यक्रमात सतत भाग घेऊन माझ्या विचार प्रक्रियेत परिवर्तन झाले. जिथे खूप पटकन राग यायचा, माझ्या आईवडिलांसोबत वाद व भांडणात रूपांतर व्हायचे, तिथे आता मी शांत व जास्त स्थिरचित्त असते. अविचाराने प्रतिक्रिया देण्याऐवजी आता मी विचार करून प्रतिक्रिया देते. सूड घेण्याची तीव्र इच्छा खूप प्रमाणात कमी झाली आणि त्याची जागा आता शांतीने घेतली. नकारात्मक विचार कमी झाले, भीती गायब झाली व आत्मविश्वास वाढला. आता घराबाहेर जाण्याची मला भीती वाटत नाही किंवा भविष्याची चिंताही नाही. आयुष्य बाह्य व आंतरिक जगात विकासाच्या नवीन लयबद्धतेवर नेल्या गेले आहे. एकेकाळी गोगलगाईच्या पावलाने हलणारे आता प्रगतीचे प्रयाण बनले आहे. फक्त माझ्या बाह्य वास्तविकतेला नवीन आकार देऊनच नाही तर माझ्या आत प्रचंड विकासाची जोपासना करून माझ्यात गहन परिवर्तन केल्याबद्दल Sri Paramjyothi Bhagavati भगवानांची मी अत्यंत आभारी आहे. भगवत धर्मात आयुष्य हा खरोखर एक आशीर्वाद आहे. अशा असामान्य अनुग्रहासाठी Sri Paramjyothi Bhagavati भगवानांना माझे हार्दिक धन्यवाद.